बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक द. स. काकडे सर लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण 24वे. उर्मिलाचं लग्न साऱ्या जुन्नर शहरात गाजलं. मालोजीराव इनामदारांनी आपल्या श्रीमंतीला साजेसा लग्नाचा खर्च केला होता. राजमाता जिजाऊ कन्याशाळा आणि राजा शिवाजी कॉलेजच्या मैदानावर जेवणाच्या पंक्ती दिवसभर उठत होत्या. सारं जुन्नर शहर जेवून गेलं. लग्नासाठी साऱ्या वाजंत्र्यांची मिरवणूक निघाली. छबिना निघावा तशी ती मिरवणूक होती. साऱ्या वाजंत्र्यांची त्यात हजेरी होती. महार मांगांच्या वाजंत्र्यापासून तर ढोल ताशा वाजवणाऱ्या मुसलमानांच्या वाजंत्र्यापर्यंत सारे आले होते. नारायणगावचा दारुकाम करणारा गुलाबभाई आपल्या कौशल्यानं सारी बाजारपेठ दणाणून सोडत होता. पुण्याचे बँडवाले, खेडचे झांज खेळणारे, संगमनेरचे टिपऱ्यावाले, पिंपळवंडीचे लेझिमवाले साऱ्यांना त्यांच्या कलेची सुपारी होती. वाड्यापुढे प्रचंड लग्नमंडप होता. नवरदेवाकडचा खर्चही इनामदारांनी सोसला होता. नवरी मुलीच्या अंगावर त्यांनी फक्त त्यांच्या इच्छेने दागिने घालायचे होते. ते त्यांनी कोणते घालावेत याची अट इनामदारांनी घातली नव्हती. आबासाहेब आपल्या लग्नात हात राखून वागतील असं उर्मिलाला वाटलं होतं, पण तसे ते वागले नाहीत. लग्न जमवण्यापासून ते लग्नाच्या अक्षता पडेपर्यंत ते उत्साहात होते. लग्न झाल्यावर ती नवरदेवासोबत सजवलेल्या टॅक्सीतून जायला निघाली तेव्हा मात्र मालोजीराव गंभीर झाले. त्यांच्याच बाजूला अक्कासाब, आईसाब, सुमित्रा, श्रीकांत उभे होते. उर्मिलाच्या डोळ्याला धार होती. मालोजीरावांशिवाय वाड्यातील सारे जण गहिवरले. श्रीकांत तर लहान मुलागत रडायलाच लागला. त्याच्या ताईसाबाचं लग्न तो आपल्या आवडीच्या तिला आवडेल अशा नवरदेवासोबत करू शकला नव्हता. मालोजीरावांच्या चरणावर डोकं ठेवून उर्मिला उठली तेव्हा ते म्हणाले, उर्मिला पोरी, तुझ्या आयुष्यातलं जे काही घडलं ते सारं विसरायचं. जे मिळालंय ते कसं बी असो ते स्वीकारायचं. खानदाना घरची लेक नांदलेली ऐकावी एक, नाही तर मेलेली ऐकावी एक. काय जाता दिल्या घरी सुखी राहा. अक्कासाहेब, आईसाहेब, सुमित्राही तिला कडकडून भेटल्या. त्या सर्वांचा निरोप घेताना उर्मिला हमसा हमशी रडली होती.
रात्रभर कळंब गावात वरात नाचली. गुलाल भंडारांनी साऱ्या बाजारपेठा रंगल्या. लेझिम टिपऱ्यांच्या धुंदीत ढोल ताशेवाल्यांनी आपली वाद्ये फोडली होती, तर मांगांनी आपल्या डफाची टिपरे मोडली होती. बँड पुढं नाचणारी शहरी आणि कॉलेजची पोरं दिवस उगवताच थकून मारलेल्या कोंबड्या गत तंगड्या ताणून पसरली होती. दिवस उगवायच्या आतच नवरा नवरीची हळद फिटली होती. रानातल्या शेतवाडीत असला तो बंगला उर्मिलानं पाहिला तेव्हा ती फारच सुखावली होती. जुन्नरच्या राजा शिवाजी कॉलेजच्या प्रिन्सिपॉल जोशींच्या बंगल्यासारखाच तो टुमदार बंगला होता. बंगला चांगलाच आकर्षक होता. चांगल्या सिव्हिल इंजिनियरकडून त्याचं प्लॅन आखलेलं होतं. त्याचं बांधकाम तर लाजवाब होतं. बंगल्यापुढं बाग होती. बागेत कारंजी उडत होती. उर्मिला लग्नाआधी तुकोजीला पाहिलं नव्हतं. लग्नात त्याच्या गळ्यात माळ घातली तेव्हा मात्र ती जरा चकित झाली. कल्पनेपेक्षा तो देखणा होता. तो श्रीकांतला का आवडू नये हे मात्र तिला कळलं नव्हतं. तिला तो आवडला होता. बंगल्यातली सासू सासरे दीर ननंदा यांना पाहिल्यावर तिला फारच आनंद झाला. आपल्या आबासाहेबांनी लग्न घाईत जरी उरकलं असलं तरी त्यात नावं ठेवायला त्यांनी जागा ठेवलेली दिसत नव्हती. बंगल्यात प्रत्येकासाठी वेगवेगळ्या खोल्या काढलेल्या होत्या. मागच्या बाजूला बाथरूम संडास होतं. नदीवरून पाणी पाईपनं आणलेलं होतं. बंगल्याच्या बाजूलाच बैल गायांसाठी सिमेंट पत्र्याच्या शेडचा गोठा होता. गडी माणसांना तिथे छोटी छोटी घरं काढलेली होती.
सुनबाई, ह्या बंगल्याच्या चाव्या.
तिच्या सासूबाईंनी तिच्यापुढं चांदीच्या साखळीत बांधलेल्या किल्ल्यांचा जुडगा टाकला.
आम्ही दोघं वारकरी, हरिहरी करणारे. पंढरपूर न आळंदी हेच आमचं घर. प्रत्येक एकादशीला आम्ही बंगल्याबाहेर. आजपर्यंत हे चाव्यांचं ओझं सांभाळलं, ते तू आता सांभाळ. काय?
उर्मिला लगेच सासूबाईंचे पाय पकडले. त्या माऊली तिला साक्षात रखमादेवीच वाटल्या. त्यांच्या कुंकुवाखाली चंदनाचा टिळा होता आणि त्या टिळ्यावर अबीर बुक्का टेकवलेला होता. गळ्यात काळ्या पोतीपेक्षा तुळशीच्या मण्यांची मोठी माळ होती. अंगावर मोजकेच दागिने होते. पुण्याला कॉलेजमध्ये जाणारा यंकोजी जरा सगळ्यांपेक्षा वेगळा वाटत होता. तो बंगल्यातल्या कोणाशीच बोलत नव्हता. उर्मिलाशीही त्यानं शब्दानं वार्ता केली नाही. तिच्या दोन्ही नंदापैकी मोठी जना घुमी वाटली जरा, पण धाकटी मुक्ताई मात्र बडबडी होती, बोलघेवडी होती. तिची न उर्मिलाची लगेच गट्टी जमली. बंगल्याच्या दिवाणखान्यात संत कबीर, मीराबाई, तुकाराम, रामदास, ज्ञानोबा माऊली, एकनाथ, नामदेव या संत मंडळींचे मोठे फोटो होते. त्या सर्वांच्या मध्यभागी चित्रकार मुळगावकरांनी रेखाटल्या विठोबा रखमाईच्या चित्राचा भला मोठा फोटो होता.
त्या फोटोखालीच खुंटीला विणा अडकवलेली होती. तो विणा घेऊनच विठोजीराव गावातल्या मंदिरात जायचे. त्यांच्यासोबत रखमादेवी. गावातलं देवदर्शन झाल्यानंतर उर्मिलेच्या लक्षात आलं की तुकोजी काही बंगल्याच्या आसपास दिसत नाही. बंगल्यात नवीन असल्यानं त्याच्याविषयी चौकशी करणंही शक्य नव्हतं. संध्याकाळ झाली तरी तुकोजी काही बंगल्यात दिसला नाही. तिच्या चेहऱ्यावरील तो भाव धाकट्या मुक्तानं बरोबर ओळखला. कोणी जवळ नाही असं पाहून ती बोलली, वहिनी. हं बोला. कोणाची वाट पाहतात? कोणाची वाट पाहत असेल सांगा बरं. आम्हाला ते काय माहीत. मग कोणास माहीत? ज्यांचं माणूस त्यांना माहीत. लबाडच आहात की तुम्ही. पण वहिनी साहेब. काय? तुम्ही दादांची वाट पाहायची नाही हो. काय? म्हणजे? ते समजेलच. काय काय? उर्मिलाचा आवाज हळवा झाला होता. तोच तिथे जना आली होती. बडबडी मुक्ता काहीतरी गुपित सांगते याचा वास तिला आला होता. ती मोठ्यानं म्हणाली, काय ग मुक्ते, काय सांगतेस वहिनीला? मी कुठे काय सांगते? काय सांगायचं नाही हो, नाही तर थोबाड फोडीन. घुमी वाटणाऱ्या जनाचा रंग एकदम फुटला होता. तिचं बोलणं उद्धटपणाचं होतं. उर्मिलाला ती सरळ ए वहिनीच समजत होती. मुक्ता मात्र मान ठेवून बोलत होती, अहो वहिनी करीत होती. ए वहिनी. काय हो जनाबाई? मला जनाबाई बोलू नका. काय? माझ्या नावामागं बाई लावायला मी काही घोडी नाही झाले. म्हणजे? मला जनाताई म्हणा. वहिनी साहेब, तुम्ही मात्र मला मुक्ताबाई म्हणा. मी जरी लहान असले तरी मला बाई म्हणा. बाई म्हणल्यानं काही लगेच घोडी झाल्या का वाटत नाही. मुक्ते! जनानं सरळ तिचा हात ओढला. उर्मिलाला त्या दोघीत पडता येईना. कोणाची बाजू घ्यावी? मुक्ताचा हात सोडवावं तर जना भडकणार होती. त्यात तिच्या तोंडाचा पट्टा खाष्ट वाटत होता. संध्याकाळ उलटली. अंधार पडला. बंगल्यात लाईट लागली. उर्मिलानं स्वयंपाकाची तयारी केली. तिच्या मदतीला मुक्ता होती. जना बंगल्याच्या पायरीवर बसली होती. तिच्या हातात कोणतं तरी पुस्तक होतं आणि ते लपवून वाचण्याचा तिचा प्रयत्न होता. वहिनी साहेब. बोला मुक्ताताई. मला ताई म्हणायचं नाही. मग? मला मुक्ताबाई म्हणायचं. का?
ताई म्हणाल्या, मी काय बच्ची राहिली हो? मग चोरून पुस्तकं वाचण्याएवढी मी घोडी झाली आहे. ते बोलणं जनाच्या कानावर गेलं आणि तिनं ते पुस्तक आपल्या पदराखाली लपवलं. मग ती तशीच आपल्या खोलीत चोर पावलाने गेली आणि तिनं ते पुस्तक आपल्या बिछाण्याखाली लपवून ठेवलं. रात्रीचे 8 वाजले. दिवाणखान्यातल्या भिंतीवरच्या घड्याळानं तो आवाज दिला. जेवणाच्या खोलीत उर्मिलानं पाट मांडले. विठोजीराव पाटील यंकोजी पाटावर बसले. त्यांच्याच बाजूला जना बसली. मुक्ता बेटा, तू नाही जेवायला बसलीस? तुकोजीराव म्हणाले. मी आजपासून वहिनी साहेबांच्या सोबत जेवणार. पोरीला चांगलाच लळा लागलाय तिच्या वहिनीचा, रखमाबाई मोठ्या प्रेमानं बोलल्या. तुमच्या थोरल्या कन्येला मात्र कोणाशीच जमून घेता येत नाही. नामदेवाच्या जनीवरून तुम्ही तिचं नाव ठेवलं. विठोजीरावांचं ते बोलणं जनाला लागलं होतं, पण ती चुप्प बसली. नव्या वहिनीसमोर आपला आणखी उन्हं निघेल असं तिला वाटलं होतं. जेवणं त्यांची बोलतच चालली होती. जेवताना यंकोजी शब्दानं बोलला नाही. वहिनी साहेब, आमचा यंकूदादा का नाही जेवताना नेहमी उपवास सोडल्यागत जेवत असतो. म्हणजे काय ग? विठोजीराव बोलले. म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कधी बोलता का? नाही. तसंच यंकूदादाचा जेवताना रोज उपवास सुटत असतो. त्यावर सारेच जण हसले. उर्मिलाही त्यात सामील झाली. उर्मिला हसली म्हणून यंकूने डोळे वटारले होते. त्याच्या घरातल्या जुन्या माणसाने हसणं ठीक होतं, पण नव्या वहिनीनं हसावं म्हणजे शिष्ट कुठली? यंकोजी तोंडातला घास फिरवत तो रेकला. तुझ्या कॉलेजला सुट्टी आहे. मग उद्या पुण्याला का जायचं? मला इथं करमत नाही. करमत नाही का? तुम्ही काय माणसं आहात? म्हणजे बाबा तुम्ही भोट आहात. काय? विठोजीरावांचा तोंडातला घास जागीच थांबला. दादाला मी सारं सांगितलं सकाळी. म्हणजे? दादाच्या लग्नाला माझ्या कॉलेजची मुलं आली होती. बरं मग? त्यातली काही जुन्नरची होती. हसेनाथ, ती पोरं नको ते बोलली. कोणाविषयी? आता ती कोणाविषयी बोलणार? यंक्या नीट बोल.
जुन्नरची पोरं कुणाविषयी बोलणार? काय बोलली? मला सांगायचं नाही, ज्याला सांगायचं त्याला सांगितलंय मी. ते ऐकलं आणि उर्मिला शेडाबूड थरारली. म्हणजे आपल्याविषयी ह्या दिरानं इथे विष पेरलंय तर जुन्नरच्या पोरांनी ह्या यंक्याला काय सांगितलं असेल? यंकोबा, घास गिळा आणि अभ्यासाचं बघा, रखमादेवी बोलल्या. विठोजीराव पण यंकोजीवर वैतागले होते. कुठं बोलावं काय बोलावं ह्याची अक्कल तरी त्याला होती का? त्याला उर्मिलाविषयी सांगायचं होतं तर वडिलांना बाजूला घेऊन सांगायचं, तिच्यासमोर कशाला? पुन्हा शहाणपणानं बोलतोय, ज्याला सांगायचं त्याला सांगितलं. यंकोजीनं ती संशयाची बात केल्यावर सारेच बोलायचे बंद झाले. जेवण मुक्या मुक्याचं झालं. ती पंगत उठल्यावर रखमादेवीने उर्मिलाला त्यांची ताटं वाढायला सांगितली. उर्मिलानं दोन ताटं केली. हे काय सुनबाई, तुम्ही न मुक्ताबाई, तुम्ही न मुक्ताबाई बसा, आणि तू? मी बसेल मागाहून, त्याला वेळ होईल, तोपर्यंत थांबेल मी. पण तो आलाच नाही तर? म्हणजे? उर्मिलाला रडू फुटलं. उगी पोरे उगी. रखमादेवींचा स्वर समजावणीचा होता, पण उर्मिलाला आणखी रडू कोसळलं. तुकोजी सकाळपर्यंत आलाच नाही तर म्हणजे त्याचं कुठं पाणी मुरतंय काय? सासूबाई, मला आत्यासाहेब म्हणत जा, जाच करणारी मी सासू नाही. बरं आत्यासाहेब, जेवा तुम्ही. खरंच वहिनी साहेब जेवा ना. रात्री तुम्हाला वरातीत जागरण झालंय, दिवसभर काम केलंय, तुम्ही दुपारी पण जेवला नाहीत, आता तरी जेवा. मग त्या मायलेकीने हात धरूनच जेवायला बसवलं. उर्मिलाला खरोखरच भूक लागली होती, तरी ती कसंबसं दोन घास जेवली. दोन घासावर तिला तिसरा घास खाता आला नाही. तिने तो ताटा तसाच टाकला. सुनबाई, हे काय? आत्यासाहेब, घास जात नाही हो. भरल्या ताटाला मागं लुटू नये, अन्नपूर्ण ब्रह्म आहे. मी पोतीवाली बाय. वहिनी साहेब, आई पोथीवाली बाय आहे, पण वाचता येत नाही हा, निस्ती पोथी ऐकते. एरवी त्या बोलण्यावर उर्मिला आणि रखमादेवी हसल्या असत्या, पण आता कोणीच हसलं नाही. त्या दोघींच्या समाधानासाठी उर्मिलानं मग आणखी थोडंसं कसंबसं खाल्लं.
मध्यरात्रीचा एकच टोला पडला. बंगल्यात सारे शांतपणे झोपले होते. जागी फक्त उर्मिला होती. शेतमजुरांच्या खोल्यामध्ये लहान मुलांची थोडी रडारड चालली होती. ती पण नंतर शांत झाली होती. मधून मधून बैलगायांच्या गोठ्यात त्यांचं हंबरणं तेवढं कानावर पडत होतं. बंगल्याबाहेर कोणाची तरी पावलं वाजली. उर्मिलानं आपली खिडकी काहीशी उघडली. कोणीतरी बंगल्यापासून जात होतं. कोणाची ती पावलं? कमरेखाली लुंगी आणि अंगात बनियन, तोंडात सिगारेट. बाहेर अंधुक चांदणं होतं. बंगल्याबाहेरची ट्यूब नीट पेटलेली नव्हती, उघडझाप करीत होती. वारा सुसाट वाहत होता. सिगरेट पिणारा तुकुजी तर नसेल? सिगरेट पिणारा बराच वेळ तिथे उभा होता. बंगल्यापासून अंतर राखून उभा होता. उर्मिलानं बारकाईनं पाहिलं, मग तिच्या लक्षात आलं, सिगरेट पिणारा तर हा बदमाश वाटणारा यंकोजी. विठोजीरावांना बंगल्यात सिगरेटचा वास येईल म्हणून तो लांब जाऊन आपली व्यसनाची तलब भागवत होता. मग त्याच्या रोखानं कोणीतरी दबल्या पावलानं गेलं होतं. अंगावर गोधडी पांघरलेली होती. उर्मिलाचं कुतूहल जागं झालं. यंकोजीकडं कोण चाललंय हे? गोधडी पांघरल्यानं काहीच समजणं शक्य नव्हतं. गोधडी डोक्यावरून तो खाली पायापर्यंत पांघरली गेली होती. उर्मिला कन्या शाळेतील शिक्षिका, तिला ती चाल बरोबर समजली. ती चाल पुरुषी नव्हती. म्हणजे कोणा शेतकामगाराची ही तरुण लेक तर नाही? उर्मिलाला यंकोजीची चीड आली. खालमुंडी पाताल धुंडी हा त्याचे हे धंदे, आणि इथं बंगल्यात जुन्नरच्या पोरांचा पुरावा देतोय, आपल्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतोय. यंकोजीनं उतावीळपणे गोधडी ओरबाडून बाजूला केली आणि त्यांना आवेगानं मिठी मारली. तोच काय, उर्मिलाच्या डोळ्यावर विश्वास बसेना. उघड्या शरीराचा तो पुरुष शेतमजूर यंकोजीच्या थोबाडावर दनादना दणके देत होता. कॉलेजचा हा काटक्या त्या शेतमजुराच्या मारावर कितीसा टिकणार होता? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात
उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.